ग्रामीण रुग्णालय बाळापूर येथे एन सी डी आरोग्य शिबिरात पाचशे वीस रुग्णांची तपासणी. बाळापूर दिनांक सत्तावीस सप्टेंबर. ग्रामीण रुग्णालय बाळापूर येथे शुक्रवारी आयोजित करण्यात आलेल्या एन डी सी असंसर्गजन्य आजार आरोग्य शिबिरात एकूण पाचशे वीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिरात कर्करोग तपासणीसह कुटुंब नियोजन पद्धतीविषयी समुपदेशनही करण्यात आले. शिबिरात एकशे पासष्ट पुरुष, दोनशे बावन्न महिला व एकशे तीन बालकांनी आरोग्य सेवाचा लाभ घेतला. गर्भवती महिला, बालक आणि प्रौढ रुग्णांसाठी स्वतंत्र विभागात तपासणीची व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिराचे मार्गदर्शन वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रिजवाना बेगम यांनी केले. तसेच doctor Vijay Jadhav, doctor D G Bulbule, doctor Tikar, doctor Sandeep Tathod, doctor Aarti Tathod, doctor Deepti Nalkande, doctor Varsha Sugandha, doctor Surmai, doctor Nandanwar, doctor Aditi, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जी एम सी येथील दोन डॉक्टर, रिलायन्स कॅन्सर हॉस्पिटलची टीम, कॅन्सर व्हॅनची टीम व रुग्णालयातील इतर आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. शिबिरात ई एन टी तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्रतज्ज्ञ, फिजिशियन, शल्यचिकित्सक व दंत सव यांच्या सेवाही उपलब्ध करून देण्यात आल्या. तपासादरम्यान डोळे, कान, नाक, घसा, दात, पोटाचे आजार, गर्भवती महिलांची तपासणी, बालकांचे आरोग्य व कर्करोग तपासणी करण्यात आली. ग्रामीण रुग्णालयात अधीक्षिका डॉक्टर रिजवाना बेगम आणि डॉक्टर डी जी बुलबुले यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की अशी अशा प्रकारच्या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना वेळेत तपासणी व उपचार मिळतात. तसेच गंभीर आज तसेच गंभीर आजारांचे वेळीच निदान होऊन त्यावर नियंत्रण मिळवण्यास मदत होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.